खून प्रकरणातील दोन आरोपींना अटक अवघ्या काही आरोपींना पकडण्यात इस्लामपूर पोलिसांना यश आले आहे माने व वैभव थोरात दोघेही राणा इस्लामपूर तालुका वायवा जिल्हा सांगली असे अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत तर नितीन संजय पालकर राणा इस्लामपूर याचा पान शॉप मधील माव्याचे पैसे न दिल्याच्या कारणावरून खून केल्याची दोघांनी कबुली दिली आहे सविस्तर माहिती अशी की बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी मयत नितीन पालकर याने यश माने यांची पानशॉपमध्ये माव्याच्या बिलाचे पैसे न दिल्याच्या कारणावरून भांडण झाले याच भांडणाचा राग मनात धरून यश माने वैभव थोरात यांनी संगणमत करून कोयता व चॉपरने काल गोरावली भरदुपारी अजिंक्य बाजार समोरून रस्त्यावर नितीन संजय पालकर अंगावर सपासप वार करून खून केला यामध्ये नितीन पालकर यांचा मृत्यू झाला होता यावरून करण जाध करण आनंदा जाधव वर्षी एकवीस राहणार किसान नगर यांनी वरील दोन संशयित आरोपीविरुद्ध इस्लामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती तसेच ज्यातील फिराद यांना कानाखाली मारून जीव मारण्याची जी धमकी सुद्धा दिली होती यावरून सदरचा गुन्हा रिस्टी दाखल करण्यात आला आहे तर गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी इस्लामपूर येथील गुंड नितीन संजय पालकर वय वर्षे पस्तीस याचा धारदार शासनाने खून करून गुरुवार दिनांक चोवीस रोजी भर दिवसा येथील वाळवा बाजारसमोर घडलेल्या या थरारक घटनेने शहरात एकच खळबळ मारली पालकर यांच्यावर खून खुनाचे प्रयत्न खणणी हानामारी असे गंभीर जुन्या दाखल आहेत तर ता मोकाही लावण्यात आला आहे तो सध्या जामिनावर बाहेर होता गुरुवारी दुपारी एक वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान अजिंक्य बाजारजवळ असलेल्या एका पान शॉप समोर पालकर यांच्यावर धार पालकर यांच्यावर धारदार शासनाने हल्ला करण्यात आला गुरुवार हा बाजाराचा दिवस असल्याने या ठिकाणी मोठी वर्दळ होती बर रस्त्यात रहदारीच्या ठिकाणी हा हल्ला झाल्याची एकच आढाव सुरू झाली रक्ताच्या पडलेला पालकर याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र उपचारपूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता कुणाची माहिती मी तास पोलिस उपाधीक्षक मंगेश चव्हाण पोलीस निरीक्षक संजय हरगुडे घटनास्थळी दाखल झाले होते त्यांनी संशयितीच्या अटकेसाठी पोलिसांना सूचना केल्या दोघाखालीवर हल्लेखोरांनी या हा खून केल्याचे प्रतिनिधीने समजले होते हल्लेखोरांच्या अटकेसाठी पदके रवाना करण्यात आली होती अखेर काही तासातच संशयित आरोपींना पकडण्यात इस्लामपूर पोलिसांना यश आले त्यांच्यावर भारतीय न्यायकलम एकशे तीन कंसात एक एकशे पंधरा कंसात दोन तीनशे एकावन्न कंसात दोन तीन कंसात पाच सशस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम चार कॉमा पंचवीसप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे